किती ती वर सगळी. हे बापू कुठं आहे इथं? बापूची जवळ नाही घेते की जरा. हा हा इथंच मस्तानी प्यायला.
कुठं आहे? कुठं? इकडे या.
बाई बिन लाडक्या दिरापाशी बसती जरा.
कवा आलाय मामा?
हा घेते की काय.
परवा दिवशी आलाय?
शुक्रवारी संध्याकाळी उशीर आलो.
होय. हे माझे सासरे आहेत ना, हे असतात गोव्याला जॉबला.
बाबू कुठला जॉब करता हो तुम्ही?
मी असिस्टंट डायरेक्टर आहे.
हा हा
ब्लड सेफ्टी आणि व्हॉलंटियर ब्लड डोनेशन.
कशा कशाचा?
ब्लड सेफ्टी आणि व्हॉलंटरी ब्लड डोनेशन.
तर हे गोव्याला जॉबला असतात आणि आज सकाळी आलेत तिकडून आणि मस्त अशी सगळ्यांना पुन्हा पार्टी आहे.
कुणाची ग?
हे आमचे मामा आहेत, म्हणजे आत्यांचे मिस्टर आहेत. तर सगळ्यांनी बघा त्यांना टाकले आज. आणि आम्ही
कापलंय का?
हो, खिसा कापलेला आहे.
किशाला किशाला कात्री लावली आणि आम्ही पण त्यात तीन जण.
आनंदाने आनंदाने स्वीकार करू.
कृष्णा
कृष्ण दसुरला.
मामा तुमच्या कंपनीचं नाव कुठलं आहे पुण्यातल्या?
Mahindra and Mahindra.
Mahindra and Mahindra. आणि पोस्ट?
Manager production.
हा, तर मामा आमचे मॅनेजर आहेत महिंद्रा अँड महिंद्रामध्ये. तर पुण्याला असतात आणि आत्या ते आलेत ते पण. आत्या तुम्ही कधी आला? सकाळी आला का रात्री?
8ला 8:30 पर्यंत घरी येतो.
शुक्रवारी आलेत.
जेवलो, चला म्हणलं ते परत राहिले 3 दिवसावाले लग्न पत्रिका त्या पाहुण्यांनी दिली, परवा
तर कार्यक्रमावरून तिकडून तुम्ही अगोदरचा व्हिडिओ कालचा पाहिलाच असेल. तिकडून कार्यक्रमावरून आले आणि ती पत्रिका देण्यासाठी इकडं आलते. तर हे सगळे बाहेर होते म्हणून मग इकडं आलो.
मी काय बोलू?
आणि आता तिकडलं लग्न झाले की इकडल्या लग्नाची आतुरता आहे. जमतय कधी?
बघत नाही तुम्ही कधी जमायचं.
हा बघतोय बघतोय. आणि कुणी असली तर खरंच सांगा, कमेंटमध्ये ऍड्रेस वगैरे टाका मुलगी असली तर. आहे का नाही? ही नवरदेव आहे. या मस्तपैकी बघा मस्त. आणि बॅक कॅमेऱ्या घरच्या लग्नाचं ती घरच्या लग्नाचं एन्जॉयमेंट असतं. तर असे हे सगळे मस्त आणि पिस्ता मागवली आहे की नाही. हे आमच्या आत्या, इकडे बसलेत मामा. अगं बाई दीर कुठे गेला रुसतो ती.
फोन चालू आहे,
आणि आमची सासूबाई निमे रस्त्यातनं म्हणलं तरी मस्तानी प्यायला सासऱ्याला माझ्या घेऊन येणार. आता कुठं सोडलंय? आता पचत नाही तुम्हाला.
आणि इकडं ही भावी वर्मा आहेत बरं का. आणि इकडं ही इशू आत्यांची मुलगी, तो आत्यांचा मुलगा, तिकडं माझी ननंद मस्तपैकी, तिकडं छोटीशी, <laughs> तिकडं कार्तिकी, आणि इकडं श्रवण. श्रवणला तुम्ही मला वाटतं 1-1.5 वर्षापूर्वीच्या ब्लॉगमध्ये बघितलंय श्रवणला.
छोटा होता तेव्हापासून.
आणि ह्यांना तर तुम्ही ओळखतच असाल. हे बघा आलं बघा सासऱ्या तात्या.
बोलला ते नाही का बरं ते बोल.
हाय हाय
तू कधी येणार आहे आता? घरी कधी जाणार?
हाय हाय आलं. मी आताच म्हणलं कुठं सोडून आलाय तात्याला, भांडून माघारी आता निम्म्या रस्त्यातनं.
व्हिडिओ तयार करते ना.
हा बघा असं परत रुसत्यात, त्याचा आकाशचा लाड करती, मी लाडका नाही ना. आता बघा बसली इतकं तर फोन काय बंद नाही. आता परत भांडू द्या मग बघ.
फोन मित्रांचं बोलले.
मला काय माहिती मैत्रिणीचा मेसेज नाव जरी मित्र आहे त्याला काय पोरी पण लावू शकते त्याला फोटोला नाव तिकडं काय असलं गंडवू नका इथं.
नाव फोटो दिसतोय.
फोन लावून द्या, बोलू द्या मग.
सपोर्ट तर कर की, सपोर्ट कर की.
ना सांगू द्या तर खरं खरं.
काय उग.
खाऊ द्या.
खावा खावा, काय हात धरलाय काय तुमचा मी? खावा मस्त आता मस्तानी एन्जॉय करतो आणि नंतर भेटते तुम्हाला. हा सगळ्यांनी कसं ग्लास. हा हा नवरी आता बघायची की लग्नात.
नवरी आहे का याला?
हा काय करू सांगा तुम्हाला.
नाश्त्याला काय? तंदूर.
अयो तंदुरी बिंदुरी सोडून सांगा मार.
काय करू?
आणि इकडे बिल भरायचं चालू आहे. मस्तानीचा मस्त असा फडशा पाडून झालाय. आता फक्त ह्या दिराच्या लग्नाच्या मागं मी हात धुवून लागली, कारण मस्त घागरा घ्यायचा आहे मला. तुम्हाला वाटतं का मी लवकर घागरा घालावा? तर सगळ्यांनी लवकर ह्यांचं लग्न जमावं अशी प्रयत्न करा. आता बघा तुम्ही पुढचं लग्न नक्कीच इकडलंच आहे. इकडं नाही, इकडं हात गेला. हा असं कधी कधी अशी गाठ पडली का नाही, आई पशी बसतेत बघा तक्रारी करायला, कशी कोपरे गाठून हळूहळू बोलत बसली ती माई लेकर.
बरोबर तर आहे, काय चुकतंय काय?
हा तर नंतर भेटू छानशा ब्लॉग सोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.